फ्रेंड्स, तुम्हाला इथं गोठ्यामधला व्हिडिओ दाखवणार आहे, छोटासा ब्लॉग आहे. एका मम्मी तिकडं काम चालू आणि इथे खेळतोय पाण्यात. आणि ही सगळीकडं शेळ्या वगैरे चरते ती दिसते का? ही आमचं इथं पाण्याचा माठ आहे. हां, इकडं इकडं म्हशी पाठीमागं. आणि इथं पाळणा. असं त्याची धावपळ चालली असते गोट्यात. ही आमच्या म्हशी आहेत त्या, ही मम्मीच्या आमच्या म्हशी आहेत. इथं हे फुलाचं झाड आहे, याची फुलं आम्ही देवाला नेतो. इकडं अन्विकची शाळा आहे. त्याच्यामुळे त्याची गडबड चालली आहे शाळेत जायची. नको बा शाळेत जायला, शाळा सुट्टी आहे, सुट्टी आहे शाळेला, शाळा सुट्टी आहे. हा सुट्टी आहे शाळेला. हां चला फुलं काढूया, चला फुलं काढूया. आणि बघा कशी फुलं काढतोय. असं हे जर एकंदरीत दिवसभर चालू असतं पळापळी. माझी ड्युटी नसली की माझं हे काम चालू असतं. कशी फुलं तोडलेत त्यांना. दे मला, दे फुल तोडून अन्विक. आणि हे इकडं बाजूला शेती आपली नाही, ती दुसऱ्यांची आहे पण आहे. पावसामुळे तिकडं सगळं पाणी साठले. तुम्हाला दाखवते ते जवळून. बरं तोड फुलावर बस. हां बास झाली. चला आई चंगा करते, म्हणजे शेळ्या त्याला दमवायला लागली ती. शेळ्याची पिल्लं लय येते, सात आठ असतील, दमवते सगळे. हम्म.
काय शाळेची पिल्लं आहे ती. ही बोकड आहे, ती पण एक बोकडच आहे. 4-5 आहेत बोकडं, बाकी 2 पाट आहेत मग. हे बघा, दिसतंय का इकडं? अजून हे पेरलेले नाहीत, फक्त नांगरून ठेवली ती, पण पावसामुळं सगळं अवघड झालं इकडं. आता जरा सुकलं की मग इकडं भात पेरतात माणसं, हळूहळू पेरतील. इथं पिपरणीचं झाड आहे, ह्याच्यावर लहानपणी आम्ही खेळायचो. हे अन्विक चाललंय काट्या बिट्या घेऊन खेळायचं खेळायचं. इकडं आले का खाली भारी वाटतं. मरतोय शेळ्या बेळ्यास नाही तो. मुलांना थोडंसं मोकळ्या हवेत सोडल्याशिवाय पण बरं वाटत नाही. इथे एक पिपरण आहे मोठी. हे बघा, एक मोठी म्हस आहे, ही एक दुसरी आहे, आणि त्या बाकीच्या तिकडच्या छोट्या आहेत. नको काटे घ्यायला. हे का, आज तुम्हाला मी आमच्या गोट्यातला velog दाखवलाय, कसा वाटला नक्की बघा आणि कमेंट सांगा मला करून. हे सामान पडले त्यांचं, मशीनचं शेड करायचं आहे अजून, त्याच्यामुळं आता करतील 2-3 दिवसात. अजून पाऊस नाही ना म्हणून केलं नाही. शेड केलं किंवा शेड करायचं चालू असेल तर पाठ दाखवेन व्हिडिओ करून लाईव्हमध्ये. हे बघा, हे त्यांचं चाललंय खायचं. हे शाळवाची वगैरे नाही. आजचा velog कसा वाटला नक्की बघा आणि सांगा कमेंट्स करून. Thank you.
मारे मारी मारे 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 बाबा.